सकाळी रिकाम्या पोटी लसणाची १ पाकळी खा, अद्भुत फायदे. लसणाचे खूप सारे आयुर्वेदिक फायदे आपण आता व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, पण तत्पूर्वी पाहूया लसणाचे औषधी गुणधर्म. लसणाच्या पाकळ्यांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे शरीरातून विषारी पदार्थ काढून टाकतात. सूक्ष्मजंतू नष्ट करणारे प्रतिजैविक गुणधर्म आणि विषारी द्रव्य बाहेर काढणारे अँटीसेप्टिक गुणधर्म या लसणामध्ये असतात. चला तर पाहूया सकाळी उपाशी पोटी लसणाची १ पाकळी जर तुम्ही रोज खात असाल तर होणारे जबरदस्त आरोग्यदायी फायदे. नंबर 1, रक्तदाब. लसूण रक्तदाब कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे, कारण ते नायट्रोजन ऑक्साईड आणि H2S या दोन्हीही व्हॅसोडिलिंग एजंटच्या उत्पादनास उत्तेजन देते. म्हणूनच ज्यांना वाटत असेल की रक्तदाबाचा त्रास होऊ नये किंवा ज्यांना सध्या त्रास आहे त्यांनी लसणाची १ पाकळी रोज रिकाम्या पोटी खाण्याचा नियम अवश्य करावा. नंबर 2, पचनक्रिया सुधारते. लसणाची १ पाकळी रोज खाल्ल्यानं गॅस्ट्रिक ज्यूसचे pH सुधारते आणि पचनक्रिया व्यवस्थित राहण्यास मदत होते. जुन्या लसणाचा अर्क गॅस्ट्रिक म्युकोसल अस्तर बरे करण्यास मदत करतो. तसं पाहिलं तर पचनक्रिया संस्था सुरळीत न चालल्याने अनेक आजार उद्भवत असतात आणि म्हणून पचनक्रिया तुम्हाला जर व्यवस्थित ठेवायची असेल तर लसणाच्या पाकळीचा उपाय रामबाणच आहे. नंबर 3, कोलेस्ट्रॉल कमी करते. LDL कोलेस्ट्रॉलचे ऑक्सिडेशन आणि रक्तवाहिन्यांमधील प्लेक रोखून लसूण रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करू शकते. कोलेस्ट्रॉलची पातळी वाढण्याची जी समस्या आहे ती सध्या तर अत्यंत सामान्य बनलेली आहे आणि म्हणून या समस्येपासून दूर राहण्यासाठी लसणाच्या पाकळीचा उपाय खूप फायदेशीर ठरणार आहे. नंबर 4, किडनी. एलिसिन हे लसणात आढळणारे एक संयुग आहे. हे किडनीचे संथ कार्य, रक्तदाब आणि ऑक्सिडेटिव्ह तणाव दूर करण्यास मदत करते. यात अँटी हायपरटेन्सिव्ह, अँटीऑक्सिडंट्स आणि नेफ्रोप्रोटेक्टिव्ह प्रभाव आहेत. म्हणून किडनी निरोगी ठेवण्याचं काम हा घरगुती उपाय करणार आहे. लसणाची 1 पाकळी रोज रिकाम्या पोटी. नंबर 5, नैसर्गिक अँटीबायोटिक. संक्रमणाद्वारे होणाऱ्या रोगांशी लढण्यासाठी लसणाचा वापर खूप काळापासून होत आहे. लसूण नियमितपणे खाल्ल्यानं सर्दी, फ्लू, पोटाचं इन्फेक्शन, श्वसन इन्फेक्शन आणि UTI टाळण्यास मदत होते. वातावरण बदलामुळं सध्या व्हायरल इन्फेक्शनचं प्रमाण वाढलेलं आहे आणि म्हणून या विविध आजारांपासून बचाव करण्यासाठी लसणाचा नक्कीच या पद्धतीने वापर करा. नंबर 6, प्रतिकार शक्ती वाढवते. अनेक अभ्यासांमध्ये असं आढळून आलं आहे की लसूण जळजळ कमी करण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करू शकते. संशोधनात असे दिसून आले आहे की जर तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी लसणाची 1 पाकळी जरी खाल्ली तरी शरीरातील पचनक्रिया सुधारते, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते, तसेच उच्च रक्तदाब आणि मधुमेह टाळता येतो. इतके सारे भन्नाट आणि अत्यंत अद्भुत असे फायदे आहेत सकाळी रिकाम्या पोटी लसणाची फक्त 1 पाकळी खाण्याच्या या सवयीचे. तर मंडळी, हा घरगुती उपाय तुम्हाला जर आवडला, उपयुक्त वाटला तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. नमस्कार.